धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी अभ्युदयनगर काळा चौकी या म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाबाबत या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याकडे मांडत आहे. अध्यक्ष महोदय, अभ्युदयनगर काळा चौकी म्हाडा वसाहतीचा पुनर्विकास शासनाने सी अँड डी मार्फत करण्याचे निश्चित केले असून याबाबत म्हाडाने निविदा जाहीर केली. निविदेला पाच ते सात वेळा मुदतवाढ दे-, देण्यात आली, परंतु कोणताही प्रतिसाद आला नाही. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांनी अभ्युदयनगर पुनर्विकास संदर्भात बैठक आयोजित केली. या बैठकीत विविध प्रक्रियेतील अटींमध्ये सवलत देण्याचे निश्चित करण्यात आले. त्यानंतर देखील निविदेला अल्प प्रतिसाद मिळाला. त्यामुळे अभ्युदयनगरचा पुनर्विकास रखडलेला आहे. रहिवासी अनेक वर्षात पुनर्विकासाची वाट पाहत असेल. त्याकरता अभ्युदयनगरमधील रहिवाशांनी शासनाला विविध पर्यायाबाबत विचार करण्याची विनंती केली आहे. यामध्ये पर्याय क्रमांक एक, अभ्युदयनगरचा पुनर्विकास तेहतीस पाच अंतर्गत न करता तेहतीस नऊ अंतर्गत करण्यात यावा. पर्याय क्रमांक दोनशे तेहतीस पाचमध्ये चार ऐवजी पाच पॉईंट चार इतका एफ एस आय देण्यात यावा. पर्याय क्रमांक तीन, अभ्युदयनगरमधील लेआउटमध्ये असलेल्या डिजिटनेश डिजिटेनेशियन रिझर्वेशनची एफ एस आयमध्ये गणना करण्यात येऊ नये. त्यामुळे पुनर्विकासाकरता अधिक विषय मिळून निविदा प्रक्रिया व्यवहार्य होईल. रहिवाशांनी सुचवलेल्या ह्या पर्यायाबाबत शासनाने सकारात्मक नि-, विचार करून निर्णय घ्यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मागणी करीत आहे.